Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी. छत्रपती शाहू महाराजांच्या जीवन कार्याच्या उपस्थितांनी दिला उजाळा. राजश्री शाहू महाराज यांची आज जयंती. फक्त अठ्ठेचाळीस वर्षाचं आयुष्य मिळालेल्या शाहू महाराजांनी सर्वांसाठी शिक्षण, स्त्रियांच्या हक्कांसाठी कायदे, जातीभेदावर प्रहार, दुष्काळ निवारण, पायाभूत सुविधा, आरोग्य व्यवस्था आणि शेती उद्योग क्षेत्रात अनेक कल्याणकारी निर्णय घेतले होते. दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणवायला जागवू संवेदना, दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषाची साधना, या काव्यपंक्ती अक्षरशः जगलेला राजा म्हणजेच छत्रपती शाहू महाराज होय. मात्र एकोणीसाव्या शतकात होऊन गेलेला हा राजा आजही का आठवणीत राहिला आहे? आज सर्वत्र त्यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात स्त्री शिक्षणाचा प्रसार करणारे, प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करणारे रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम शाळेच्या उप शाळेच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एन सोनवणे सर, पर्यवेक्षक जी डी सूर्यवंशी सर यांनी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला व अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.